नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज 28 डिसेंबर, माझा वाढदिवस. माझ्या वाढदिवसाला मी स्वतःला सरप्राईज दिलं रवा केक करून. खूप दिवस करीन असा विचार चालला होता, मग म्हटलं चला आज दिवस स्पेशल आहे, मग विचार केला आजच करते. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, नवशिके तर आवडीने करतील. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. मंडळी, केकसाठी सर्वात महत्त्वाच्या दोन गोष्टी आधीच करून घ्यायच्या. पहिली म्हणजे एका पातेल्यात मीठ घालायचं आणि पातेल्यात एक स्टँड ठेवायचं आणि गॅसची आच मीडियम ठेवायची आणि पातेल्यावर झाकण ठेवून 10 मिनिट प्रीहीट करायचं. आता दुसरी गोष्ट म्हणजे कुकरच्या डब्याला सेट करायचं. तुमच्याकडे केक टीन असेल तर उत्तमच. कुकरच्या डब्यात 1 चमचा तेल लावून घ्यायचा आणि मैदा भुरभुरून घ्यायचा, त्यामुळे केकला करपट वास येत नाही, केक खाली लागत नाही. हे पहा, कुकरच्या डब्याला मैदा लावून झालेला आहे. आता भांड्याचा पसारा न करता केक करून घेऊ. एक मोठं मिक्सरच्या भांड्यात 2 कप बारीक रवा घालून घेते. रवा बारीक असो किंवा मोठा तरीसुद्धा चालतो. आता 1 कप साखर घालते, 1 पॅकेट मिल्क पावडर घालून घेते आणि 2 ते 3 चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर घालून घेते. त्यामुळे केकला रंगही छान येतो आणि चवही छान येते. आता मिक्सरला जेवढं बारीक दळता येईल तेवढं बारीक करून घ्यायचं. हे पहा, एवढं बारीक दळून घ्यायचं. वाटलं तर चाळून घ्या आणि परत मिक्सरला बारीक करा. आता थोडंसं मीठ घालते म्हणजे केकला छान चव येईल. आता बेकिंग पावडर घालते 1 सपाट चमचा आणि खायचा सोडा अर्धा चमचा घालून घेते. खायचा सोडा विचारपूर्वक घाला, त्यामुळे केक कडवटही होऊ शकतो. आता 0.75 कप तेल घालते. रोजचं वापरतो तेच तेल घालते. तुम्ही कोणतं खाता ते तेल घातलं तरीसुद्धा चालेल, फक्त वासाचं तेल घालू नका. आता अर्धा कप घट्टसर दही घालते. दही मात्र कमी आंबट घ्या. 1 कप दूध घेतलं आहे, त्यातला अर्ध घालते आणि नंतर अर्ध घालेल. आता मिक्सरला एकजीव करून घेते. हे पहा, मिश्रण छान एकजीव झालं आहे, पण घट्टसर आहे. अर्धं ठेवलेलं दूध घालून घेते आणि चमच्याने एकत्र करते, म्हणजे मिश्रण थोडंसं सैल होईल. हे पहा, असं मिश्रण झालं पाहिजे. आता तुटी फ्रुटी घालून घेते. तुमच्याकडे असेल तर घाला, नाही तर ड्रायफ्रूट घातलं तरीसुद्धा चालेल. आता चमच्याने मिश्रणात मिक्स करते. इथे मी थोडी तुटी फ्रुटी कुकरच्या भांड्यात घालून घेतली आहे. आता मिश्रण कुकरच्या भांड्यात घालून घेते. थोडीशी तुटी फ्रुटी मिश्रणाच्या वर घालून घेते आणि थोडंसं भांडं टॅप करते, म्हणजे त्यामधली हवा बाहेर पडेल आणि केकला आतून चिरा पडणार नाही, एकसारखा केक होतो. आता कुकरचा डबा प्रीहीट केलेल्या पातेल्यात ठेवते आणि वरून झाकण ठेवते. झाकण असं ठेवा की आतली वाफ बाहेर पडणार नाही. वाटलं तर माझ्यासारखं झाकणावर खलबत्ता असं काहीतरी जड ठेवा, म्हणजे झाकण सरकणार नाही. गॅसची आच मीडियम टू हाय ठेवा.
आणि अर्धा तास झाकण काढायचं नाही. आधीमध्ये झाकण काढून बघायचंही नाही. इथे अर्धा तास कंप्लीट झाला आहे. आता गॅस बंद करते आणि केक झाला का नाही सुरीने किंवा टूथने चेक करते. मी सुरीने चेक करणार आहे. सुरी स्वच्छ निघाली म्हणजे आपला केक परफेक्ट झाला आहे. आता केकचा डब्बा बाहेर काढते आणि गार करून घेते. हे पहा, केक छान गार झाला आहे आणि केकनी कडाही सोडल्या आहे. आता सुरीने केकच्या अजून कडा सोडून घेते, त्यामुळे केक सहज डबा सोडेल. एका ताटात किंवा चॉपरवर काढून घ्या. हे पहा, केक किती सहज बाहेर पडला आहे आणि करपलाही नाही किंवा खाली लागलाही नाही. आता सुरीने कट करते. हे पहा मंडळी, केक कट करते म्हणजे माझा बर्थडे सेलिब्रेट झाला. आता चौकोनी आकारात कट करून घेते. तुम्हाला ज्या शेपमध्ये कट करायचा त्या शेपमध्ये तुम्ही कट करा. एक केकचा पीस दाखवते, किती स्पॉन्जी झाला आहे आणि एकसारखा आतून आहे. चेरी बघा सर्वत्र पसरलेल्या आहे. रवा केक करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, एकच भांड्याचा वापर करायचा, म्हणजे वाटी किंवा कपाचं मेजरमेंट ठेवायचं, त्याच कपाने सर्व साहित्य मोजून घ्यायचं. मेजरमेंट बरोबर असलं की केक फसत नाही. आजची रवा केकची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.